नमस्कार, Abhilasha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण आणखीन एक दिवाळी विशेष रेसिपी बघणार आहे, ती म्हणजे खमंग खुसखुशीत, संपेपर्यंत खुसखुशीत आणि खूप सारे अशा लेयर्स असणारी आज आपण करंजी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण आहे ना करंजी करण्यासाठी लागणारे पीठ मळून घेऊया. इथे मी 2.5 वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये 1.75 वाटी बारीक रवा घातलेला आहे, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा पिठी साखर घातलेली आहे. हे सर्व जिन्नस आहेत ना आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता ह्यामध्ये घालायचे आहे आपल्याला कडकडीत तुपाची मोहन. तुपाऐवजी तुम्ही तेलाचे मोहन घातले तरी चालणार आहे. तुपाचे मोहन अगदी परफेक्ट असेल ना तर करंजी मस्त खुसखुशीत होते. मोहन जर जरा थोडे जास्त झाले तर करंजी खूप तेलकट होते किंवा खूप तेल पिते. तर इथे मी मोहन आहे ना 5 ते 6 चमचे कडकडीत गरम करून घातलेली आहे. मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने चोळून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे पाणी. तर पाणी घालताना इथे मी आहे ना रूम टेम्परेचरचेच पाणी घेतलेले आहे. थोडे थोडे करून पाणी घालून आपल्याला पीठ हे घट्टसर मळून घ्यायचे आहे. अगदी आपण पुरीसाठी कसे पीठ मळतो त्याच सारखं आपल्याला इथं घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथं पीठ मळण्यासाठी आहे ना मला 250 ml पाणी लागलेलं आहे, म्हणजे एक मोठी वाटीभर पाणी मला इथे लागलेलं आहे. हे पीठ आहे ना आता आपलं 25 ते 30 मिनिटांसाठी आहे ना आपल्याला भिजून द्यायचे आहे, म्हणजे रवा छान फुगतो आणि जी आपली करंजी आहे ना ती खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण करंजी करण्यासाठी लागणारे सारण बनवूया. तर सुरुवातीला एक जाड बुडाची कढई गॅसवर ठेवायची आहे आणि सर्वप्रथम आपल्याला आहे ना किसलेले सुके खोबरे भाजून घ्यायचे आहे. कोरडेच भाजायचे, म्हणजे तूप वगैरे काही घालून भाजायचे नाहीये. तर अगदी हलका बदामी कलर येईपर्यंत आपल्याला हे खोबरे भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले सारण किंवा करंजी खूप दिवस राहिली तरी ती खराब होत नाही किंवा त्याला वास येत नाही. तर अगदी महिनाभर म्हटलं ना तरी हे सारण खराब होत नाही. तर इथे आपले खोबरे भाजून झालेले आहे, ते एका ताटात काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप घालून त्यामध्ये आपल्याला आहे ना 1.25 कप रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे.
आणि करंजीसाठी शक्यतो बारीकच रवा वापरायचा, त्यामुळे काय होतं रवा पटकन भाजला जातो आणि दाताखाली पण कचकच असा लागत नाही. तर जेवढे आपले सुके खोबरे आहे ना त्याच्या निम्मा प्रमाणात आपण रवा घेतलेला आहे. म्हणजे 2.5 वाटी खोबरे आहे ना तर 1.25 वाटी आपण इथे बारीक रवा घेतलेला आहे. आता आपला रवा सुद्धा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता हे आपण 10 ते 15 मिनिटांसाठी थंड होऊन घेऊया. तर आता रवा खोबरं व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ना आपल्याला खोबऱ्याचा आहे ना असा क्रश करून घ्यायचा आहे, जेणेकरून जे खोबरं लांब किसल्या गेलेलं असेल, जाडसर राहिलेलं असेल ना ते बारीक होण्यास मदत होते. खोबरं बारीक करून झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे 1 वाटी पिठी साखर. तर पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी घातलेले आहे ड्रायफ्रूटचे काप, 1 ते 1.5 चमचा भाजलेली खसखस घातलेली आहे, 2 छोटे चमचे वेलची पूड घातलेली आहे. आता हे जिन्नस व्यवस्थित असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर आज इथे करंजी करण्यासाठी लागणारे खमंग आणि खुसखुशीत असे सारण आपले तयार झालेले आहे. हे सारण आहे ना आरामात 1 ते 1.5 महिना असे टिकते, अजिबात खराब होत नाही किंवा त्याला वासही येत नाही. तर आता आपण आहे ना करंजी करण्यासाठी जो साठा लागतो ना तो बनवून घेऊया. तर इथे मी 2 चमचे साजूक तूप घेतले आहे, त्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे आणि 1 चमचा तांदळाचे पीठ. तांदळाच्या पिठामुळे काय होतं की करंजी अजिबात तेलकट होत नाही. तर इथे साठा सुद्धा करून झालेला आहे आणि करंजीचं पीठ पण आता आपलं छान असं भिजलेलं आहे. तर हे करंजीचं पीठ पुन्हा आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान असं मळून घ्यायचं आहे आणि आपले चपातीचा गोळा असतो ना त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घेऊन आपल्याला ह्याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आहेत ना चपातीपेक्षा थोडीशी मोठी अशी पोळी लाटून घेतलेली आहे. इथे मी ना 5 पोळ्या एकसारख्या लाटून घेतलेल्या आहेत. शक्य होईल तितकी आपल्याला पातळ पोळी लाटायची आहे. तर इथे सगळ्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आहे ना एक पोळी पोळपाटावर सुरुवातीला ठेवायची, त्याला आपण जो साठा तयार केलेला आहे तो लावून घ्यायचा आहे. परत त्यावर दुसरी पोळी घालायची आहे आणि सेम पद्धतीने आपल्याला प्रत्येक पोळीवर साठा सगळीकडे व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने लावायचा आहे. तर इथे माझ्या एकावर एक 5 पोळ्या आहेत ना मी साठा लावून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या साठा लावलेल्या पोळीला आपल्याला व्यवस्थित असा त्याचा रोल करून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्याचा छान असा रोल करून घ्यायचा आहे.
आता ह्याला कट करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशा लेयर्स त्याला आतमध्ये सुटलेल्या आहेत. तर हे गोळे आहेत ना आपल्याला सुरुवातीला झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे ते कोरडे पडत नाहीत. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ना आपल्याला गोळ्याला असं पुढच्या बाजूला प्रेस करायचं, त्यामुळे काय होतं करंजीला लेअर सुटण्यासाठी मदत होते. आणि ह्याची पारी करताना ना आपल्याला खूप जाडसर करायची नाहीये, अगदी चपातीची कशी जाडी असते त्या साईजची आपल्याला इथे पारी लाटायची आहे. इथे करंजी करण्यासाठी ना मी साचा वापरला आहे. तर आता खूप साऱ्या लेअर सुटलेली बाजू असती ना ती आपल्याला बाजू खालच्या बाजूला करायची आहे, म्हणजे साच्याच्या साईडला. आणि आता त्या पारीमध्ये आपल्याला भरपूर असे सारण भरायचे आहे आणि सगळ्या बाजूनी व्यवस्थित छान साचा बंद करून हलकासा दाब देऊन व्यवस्थित आपल्याला जे एक्स्ट्राचे पीठ राहिलेले काढून घ्यायचे आहे. आता हलक्या हाताने ना आपल्याला साचा उघडायचा आहे. तर बघा किती छान अशी आपली इथं गच्च टमटमीत अशी भरलेली आपली इथं करंजी तयार आहे. करंजी केली ना की ती झाकून ठेवायची, म्हणजे काय होतं की त्याच्या कडा उमलल्या जात नाही आणि तेलामध्ये सुटत नाही आणि करंजी आहे ना तेलात फुटत नाही. तर सेम पद्धतीने आपल्याला पुढच्या करंज्या पण त्याच पद्धतीने करून घ्यायच्या आहे. आणि लक्षात ठेवा की करंजी करताना आहे ना खूप साऱ्या लेयर्स ज्या बाजूला सुटलेल्या असतात ना ती बाजू आपल्याला साच्याच्या बाजूला ठेवायची आहे, म्हणजे लेयर्स आपल्या छान ओपन होतात. तर बघा अशाच पद्धतीने माझ्या सर्व करंज्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या करंज्या तळून घेऊयात. तर करंज्या तळण्याकरता मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि ह्या लेयर्सवाल्या करंज्या आहेत ना तळताना गॅसची फ्लेम आपल्याला आहे ना खूप कमी ठेवायची आहे. त्यामुळे काय होतं की त्या लेयर्स आहेत ना हळूहळू सुटतात. अगदी मोठ्या गॅसवर आहे ना तुम्ही त्या करंज्या तळल्या ना तर त्या लेयर्स पटकन सुटत नाही आणि मग करंज्या आपल्या रेग्युलरच तयार होतात, त्याला अशा छान अशा लेयर्स येत नाहीत. तर करंजी तळताना आपल्याला आहे ना गॅसची फ्लेम आहे ना ही मीडियम टू लो ठेवायची आहे. आणि करंजी तळताना आहे ना झाऱ्याच्या मदतीने ना आपल्याला असं करंजीवर आहे ना व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तेल उडवायचे, जेणेकरून खूप साऱ्या लेअर सुटण्यासाठी आहे ना मदत होते. तर इथे छान असं आपली करंजी हलक्याशा बदामी कलरची तळून तयार झालेली आहे. सेम पद्धतीने आपल्याला सर्व करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या सर्व करंज्या तळून झालेल्या आहेत. तर एवढ्याशा प्रमाणामध्ये ना माझ्या 40 करंज्या तयार झालेल्या आहेत. अगदी खूप साऱ्या अशा लेअर सुटलेल्या आहेत आणि अजिबात तेलकट झालेली नाहीये, खमंग खुसखुशीत तयार झालेली आहे.
तर कसा वाटला हा करंजीचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.